हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. आणि आज आहे गुरुवार, तर पूजा वगैरे मी करून घेतलेली आहे. आज पूजा मी केली आहे आणि जे माझं पारायण करायचं होतं तर ते पण करून झाले. जेवण करायचं बाकी आहे, कारण की आज सकाळी नाश्त्याला मी अप्पे बनवले होते, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे याच्या पुढे. आणि छान झाले होते अप्पे, तर कारण की हे सध्या डबा नेत नाही आहेत, त्याच्यामुळे मग मी नाश्ताच करते काहीतरी. तर नाश्ता वगैरे झाला आहे, आता जेवणाची तयारी बघते जेवायला काय करायचं आहे. आणि आज मला नारळाच्या वड्या पण बनवायच्या आहेत, खोबऱ्याच्या वड्या. तर बघते आधी अप्प्यांची रेसिपी शेअर करते. जर व्हिडिओ मोठा नाही झाला तर मग वड्यांची रेसिपीसुद्धा शेअर करते आणि दिवसभरात जे काही होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर अप्पे बनवण्यासाठी मी इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे, शक्यतो बारीक रवा वापरा. त्याच्यानंतर आता मार्केटमध्ये छान असे मक्याचे दाणे येत आहेत ताजे ताजे, तर आज मी त्याचा देखील वापर करणार आहे अप्प्यांमध्ये. त्यासाठी इथे थोडेसे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये तिखटासाठी मी एक हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. त्याच्यानंतर एक कांदा कट करून एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि दही किंवा लिंबू दोघांपैकी एक याच्यामध्ये आवश्यक आहे. तर आता दही नाही आहे म्हणून मी लिंबू घेतलं आहे. आणि अप्प्याच्यासोबत खाण्यासाठी मी एक झटपट चटणी देखील दाखवणार आहे. ज्यावेळेला आपल्याकडे ओलं खोबरं नसेल तर त्यावेळेला प्रश्न पडतो कशाची चटणी बनवावी, तर ही चटणी घरातल्या साहित्यापासून बनते आणि मेन म्हणजे खूप टेस्टी बनते. आता हे मी ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे मक्याचे दाणे आणि मिरची, ते मी रव्यामध्ये ॲड करणार आहे. त्याचबरोबर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर ॲड करणार आहे आणि एक अख्ख्या लिंबाचा रस ॲड करणार आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे आणि हे सगळं एकत्र छान एकजीव करून याला दहा मिनटं मी रव्याला फुल भिजत ठेवणार आहे, म्हणजे रवा छान भिजेल आणि फुलेल देखील. तर आता हे दहा मिनटासाठी बाजूला ठेवते, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी मी इथे थोडंसं सुक्या खोबऱ्याचे काप, फुटाण्याची डाळ, भाजकी चण्याची डाळ जी असते ती, थोडासा कांदा आणि लसूण घेतलेला आहे आणि इथे लाल मिरचीची पावडर वापरली आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर आंबट हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही चिंचेचं थोडं चिंच देखील ॲड करू शकता, खूप छान बनते. पाणी घालून सरसरीत वाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर फोडणीमध्ये मी इथे राई आणि कढीपत्ता छान तडतडून दिलेला आहे. त्याच्यानंतर पाणी घालून ही चटणी मी फोडणीमध्ये ॲड केलेली आहे आणि मस्त अशी दाटसर हवी असेल तर दाटसर, नाही तर पातळ अशी चटणी बनवून छान रेडी होते. खायला अप्रतिम लागते, खूप टेस्टी लागते. तर एकदा नक्की करून बघा. जास्त उकळायची नाही आहे, एक दोन तीन ते चार मिनटं उकळून लगेच गॅस बंद करून टाकायचा आहे. आता हे रव्याचं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं. रवा छान फुलल्यानंतर तो घट्ट झाला, थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये आणि एक छोटासा चमचा खायचा सोडा ॲड केलेला आहे, जेणेकरून ते छान फुलले पाहिजेत अप्पे जे आहेत ते आणि हलके झाले पाहिजेत. त्यामुळे आता हे एकसारखं मिश्रण मी आहे ना छान फेटून घेणार आहे, म्हणजे रवा जेवढा हलका होईल तेवढे आपले अप्पे जे आहेत ते छान फुलतील आणि मस्त बनतील, गजगजीत न बनता ते छान फुललेले बनतील. आता इथे अप्पे पात्र मी गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि सगळे अप्पे मी ॲड करून घेते. मी खरंच सांगते, हे अप्पे ना खरंच खूपच सुंदर बनतात. याच्यामध्ये तुम्हाला इनो टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण खायच्या सोडानेसुद्धा इनोची आवश्यकता भासणार नाही. खायच्या सोडानेसुद्धा हे छान फुलतात आणि खूप हलके बनतात हे अप्पे. आता सगळं हे मी ॲड करून ठेवते आणि झाकण ठेवते याच्यावर आणि पाच मिनटं छान एका साईडून ह्यांना शेकून घेते. आता पाच मिनटं झालेत आणि बघताय तुम्ही किती छान फुलून वर आलेले आहेत अप्पे आणि अजिबात चिकटले देखील नाही आहे. सहज, अगदी सहज हे पलटी होतात. तर दुसऱ्याही साईडून मी यांना ना छान असं शेकून घेणार आहे. आणि जे मधले जे तीन म्हणजे अप्प्याचं पात्र आहे ते मध्ये आहे ना त्याला खूप जाळ लागतो. साईडच्या पेक्षा आहे ना मध्ये आप्पे पात्राला खरंच खूप जाळ लागतो आणि ते मध्ये फक्त खूप लागलेले आहेत, बघताय तुम्ही थोडेसे असे, आणि साईडला बघताय ते अगदी परफेक्ट भाजलेले आहेत. तर असंच होतं ते नेहमी आहे ना, मध्येच फक्त थोडंसं जाळ जास्त लागतो आणि साईडला कमी लागतं. तर आता हे छान फुललेले आहेत दोन्ही साईडून अप्पे काढून घेते, प्रथमला डब्याला देते आणि नंतर आम्हाला मी गरमागरम करून घेते. आणि हो, अप्पे हे जर खायचे झाले ना तर तुम्ही गरमच खा, कारण की थंड झाले ना की यांची टेस्ट पूर्ण निघून जाते आणि आपल्याला गरमच खायला हे खूप छान लागतात. तसे मग नंतर थंड झाल्यावर ते खाऊ वाटत नाहीत. आता इथे मी तुम्हाला ते तोडून दाखवते, यांना देते नाश्ता. आणि आता इथे बघताय तुम्ही किती छान जाळी पडलेली आहे अप्प्यांना, अगदी मस्त मऊसूद शिजलेत आणि खूप सॉफ्ट बनतात. त्यामुळे ही अप्प्यांची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.
मला हे साफ करायचं आहे कारण की खूप दिवस झाले मी हे साफ काढ करायला काढलं नाही आणि जे गोष्ट पाहिजे होती ती घेऊन अशीच परत टाकून दिली, त्यामुळे ना साफ करायला काढते आज मी हे. असं पण आता थोडं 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 सगळं परत पुसून घेतलं पाहिजे. आत्ता मागे मी साफ केलं होतं, बघितलं होतं तुम्ही सगळं, परत एवढी धूळ झाली आणि पावसामुळे मॉइश्चरमुळे तर अजून वास येतो मग सगळा. त्यामुळे म्हटलं चला करूयाच आता साफ, खूप दिवस झालेत केलेलं पण नाही आहे मी. हे बघा, हे बघ, हे पावसामुळे ना हे असं बुरशी आल्यासारखं होतं असं. आणि हे आहे ना स्क्रब आणलंय तसं मी वापरलेलंच नाही, फोडलंच नाही अजून, नवीनच्या नवीन आहे. तर हे पण मी आज रात्री यूज करणार आहे, तर दाखवते तुम्हाला हे पण. आणि हे माझ्याकडे बेलाविटाचं परफ्यूम आहे. एवढा म्हणजे म्हणतात ना बेलाविटाचे परफ्यूमचं फ्रेग्रन्स जो आहे तो चोवीस तास राहतो वगैरे, तर एवढं काही राहत नाही त्याचा चोवीस तास वगैरे. हां ठीकठाक आहे, वास आहे त्याला, खूप सुंदर स सुगंध आहे, पण एवढं चोवीस तास वगैरे नाही राहत हा, फार फार तर मी सांगेन सात आठ तास राहतो बस. पण याच्यामध्ये बरेचसे असे तीन चार चार पाच फ्लेवर आहेत, त्याच्यातला मी हा घेतला होता लेव्हेंडर, पण ठीकठाक आहे. एवढं मला असं काही वाव असं काही वाटलं नाही, जेवढं मध्ये याचं बेलाविटाचं व्हायरल होते परफ्यूम खूप सोशल मीडियावर, तसं त्याचं बघूनच मी आणलं होतं. ठीकठाक आहे. यात दोन मागवले होते, एक मम्मीला दिला आणि एक हा मी ठेवला. त्यातला आता हा एवढाच संपला आहे, जास्त वापरलेलाच नाही आहे त्यामुळे. तर मम्मीचा पण ठीकठाक आहे आणि हा पण ठीकठाक आहे.
ह्याला पुसून घेते ओल्या कपड्याने स्वच्छ असं. हे बघा, आता याच्यामध्ये ह्या सगळ्या अशा वस्तू ठेवून दिलेल्या आहेत, कारण की ह्याच खाली अस्ताव्यस्त दिसत होत्या, म्हणून म्हटलं ह्यालाच बास्केटमध्ये ठेवूया सगळ्या वस्तूंना ह्या. तर ह्याला अशा ठेवल्या त्या वस्तूंना. आणि पाठीमागे जे माझे ज्वेलरी बॉक्स होते ते सगळे ठेवले. आणि फायनली हे साफ झाले आता. तर आत्ता वाजलेले आहेत सात. चहा बत्ती वगैरे सगळं झालेलं आहे, बत्ती वगैरे लावून झाली. आणि एक माळी जप वगैरे करते मी, तर तो पण करून झाला आहे. आता म्हटलं पटापट जेवण थोडंसं राहिले ते करून घेते, म्हणजे मग हे आल्यानंतर मला स्वामींच्या मठामध्ये जाता येईल. तर आत्ता मी खीर चपाती बनवणार आहे. चपात्या झालेल्या आहेत आणि खीर बनवायला घेते इथे. आणि भाजी सकाळची आहे. आज आलू शिमला मिरचीची भाजी बनवली होती, त्याचा शॉर्ट व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल तेव्हा तुम्हाला पाहायला मिळेल. तर ती भाजी केली होती आणि डाळ भात आहे सकाळचा, म्हणून म्हटलं आता दुपारी पण नैवेद्य दाखवला होता आणि आता पण म्हटलं खीर चपातीचा पण नैवेद्य दाखवते, त्यासाठी पटापट करून घेते. आणि आता वाजलेत बरोबर सव्वा सात. फक्त खीरच राहिलेली आहे, चपात्या माझ्या झालेल्या आहेत करून.
चला, आजचा व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. तर मला मठात जायचं होतं, मठात जाता आलं नाही कारण की यांना यायला उशीर झाला. त्यामुळे मला माहिती असतं तर मी स्वतः एकटी जाऊन आली असती, पण अचानक उशीर झाल्यामुळे मग राहून गेलं जाणं. असो, आता पुढच्या गुरुवारी बघू. आणि जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. व्हिडिओ येत नाही आहे चार पाच दिवस, कारण की काय व्हिडिओ करायला टॉपिकच भेटत नाही आहे, त्यामुळे मग मी व्हिडिओ काही काढत नाही आहे जास्त. त्यामुळे चला, जसे येतील तसे पोस्ट करते, जसे व्हिडिओ शूट करेन तसे पोस्ट करते तुमच्यापर्यंत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि लाईक देखील करा. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.